Hello everyone, welcome to my YouTube channel. तुम्हा सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सकाळची सुरुवात खमंग आणि जिलेबी या नाश्त्यापासून झाली. आता बोईसरला इकडे हे आमच्याकडे ढोका बोलतात, पण याला इकडे सगळे खमंग बोलतात. त्यामुळे सकाळी काही नाश्ता मी काही बनवला नाही, फक्त चहाच घरी बनवला. आणि आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा झेंडावंदन केलं जातं. 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, यासुद्धा दोन्ही गोष्टी करतात किंवा बाकीचे सुद्धा सगळे सण करतात. पण खूप छान वाटतं. सकाळपासून खूप छान गाणी लागली होती स्कूलमध्ये वगैरे. रस्त्याने जाताना खूप छान आवाज येत होता. आम्ही एक राऊंड टाकायला गेलो. आमच्या इथलं झेंडावंदन झालं सोसायटीचं की आम्ही बोईसरमध्ये एक राऊंड टाकायला गेलो असं सहज. तर ते बोलले की आपण जाऊयात कुठेतरी स्कूलमध्ये वगैरे, पण आमचं सोसायटीचं झेंडावंदन होईपर्यंत स्कूलचे वगैरे होऊन गेले होते. पण खूप छान वाटत होतं. छोटे छोट्या मुलांनी छान छान टी शर्ट घातले होते आणि बाजारामध्ये पण खूप छान झेंडे, पुन्हा ते एकदम छान छान काही काही स्कूलमध्ये तर डान्स वगैरे पण होते. खूप छान वाटत होतं. एक दोन ठिकाणी आम्हाला पाहायला भेटलं डान्स वगैरे, तर खूप छान वाटलं. आणि त्या दिवशी संडे होता, त्यामुळं संध्याकाळी भाजी वगैरे घ्यायला जाणारच होतो. मग येताना आम्ही भाजी वगैरे या सगळ्या गोष्टी घेऊन आलो. आणि येताना चिकनसुद्धा आणलं, कारण की परत जायचा यांना कंटाळा येतो, त्याच्यामुळे हे बोलले जातानाच घेऊ. घरी आल्याबरोबरच मी चिकन बनवायला सुरुवात केली. छानपैकी वॉश केलं, हळद, मीठ आणि लिंबू त्याला लावून ठेवलं मॅरिनेशनसाठी. आणि पाणीसुद्धा गरम करून घेतलं. आणि वाटणामध्ये मी घेतलेले कांदा, खोबरं भाजून घेतलेले, आलं आणि लसूण ते सुद्धा घेतलेले आणि कोथिंबीर. आणि कुकरमध्ये मी तेल टाकले आणि 2 कांदे चिरून टाकलेले आहेत. तर आता हे जे आपण वाटण घेतले हे फक्त भाजून घेतलेले, फक्त तेलामध्ये थोडंसं फ्राय केलं आहे आणि ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी कुकरमध्ये कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मीठ, घरचा मसाला आणि चिकन मसाला असं ॲड केलं आणि छान भाजून घेतलं. तोपर्यंत मी मसाला वाटण करून घेतलं, छान बारीक केला, ग्राइंड करून घ्यायचं, थोडंसं पाणी ॲड करायचं, छान बारीक होतो. आता मसालासुद्धा छान परतला आहे, म्हणजे चटणी वगैरे आपण टाकलेली, घरचा मसाला, चिकन मसाला, त्याच्यामध्ये आता हे जे वाटण केलेलं आहे हे वाटण त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि खूप छान त्याला तेल सुटसपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचा. वाटणामध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं, आलं आणि लसूण घेतले, कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, तर आणि कोथिंबीर. तर ह्या गोष्टी फक्त थोड्याशा तेलामध्ये भाजून घ्यायच्या आणि वाटण करायचं. आणि थोडंसं राहिलेलं आहे भांड्याला त्याच्या, तर ते पण मी छानपैकी गरम पाणी ओतून धुवून घेते.
धुवून घ्यायचं म्हणजे ते पाणी पूर्ण सगळं वाया जाऊन द्यायचं नाही, तेच तुम्ही याच्यामध्ये सुद्धा टाकू शकता आता चिकनला. आणि पाहू शकता किती छान तेल सुटले त्याला. थोडा वेळ मसाला छान परतून द्यायचा आणि मगच त्याच्यामध्ये तुम्ही चिकन ॲड करा. आणि मी चिकन ॲड करून घेतलं आणि ते पण छान त्याला कुक होऊन द्यायचं तेलामध्येच, त्याने छान टेस्ट येते त्याला. त्यानंतर मी जे गरम पाणी केलं होतं, तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला कशी ग्रेव्ही करायची आहे तसं कमी जास्त पाणी करू शकता. मी जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजमध्ये मीडियम अशी ग्रेव्ही केली होती. आणि त्याला 3 शिट्ट्या कोथिंबीर टाकली आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी एका साईडला भाकरी केली, एका साईडला राईस लावला आणि टोपामध्ये मी जो रस्सा बनवला चिकनचा तो सुद्धा काढून घेतला. तुम्ही पाहू शकता किती छान त्याला दाटसरपणा आला आहे आणि एकदम क्विक आहे, फार काय वेळ लागत नाही ह्या गोष्टीला. कारण की मी तर जास्त स्टोअर केलेला, पण मग तुम्ही जर स्टोअर केला मसाला तर मग त्यामध्ये पाणी ॲड करू नका. जर तुम्हाला उद्यासाठी करायचा असेल मसाला तर असंच कांदा वगैरे सगळं परतून घ्या, खोबरं वगैरे, पण तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू नका. निस्ता तेलामध्ये परतलेला जास्त काळ टिकतो मसाला. पण मी पाणी ॲड केलं कारण की मला लगेचच मी घेणार होते बनवण्यासाठी. आणि आता मी जेवून घेतलं दोघांनीसुद्धा दुपारी. आणि संध्याकाळी असंच थोडंसं एक राऊंड मारायला, राऊंड म्हणजे ह्यांच्या फ्रेंड्सकडे वगैरे जायचं होतं, कारण की सगळ्यांना 26 जानेवारीची सुट्टी होती, त्या दिवशी संडे पण होता, त्याच्यामुळं थोडंसं आउटिंगसाठी संध्याकाळी, का तर दुपारी आम्ही आलो 12-1 वाजता, त्यानंतर आम्ही कुठे बाहेर पडलोच नाही. ऊन पण खूप होतं, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की संध्याकाळी जेवण. आता 10:45 वाजले होते, तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही 10:30 वाजता वगैरे घराच्या बाहेर निघालो आणि खूप छान मजा आली. खूप छान दिवस गेला. संडे दोन्ही गोष्टी एकत्र आल्या, एक सुट्टी वाया गेली असं वाटलं, पण काहीच प्रॉब्लेम नाही. पण खूप छान सगळेजण भेटले आणि असंच छान छान गोष्टी, गप्पा गोष्टी चालू राहतात. तर त्यांनी कॉल केला त्यांच्या फ्रेंडनी की या आमच्या घरी. मग आम्ही सगळेजण एकत्र भेटलो, त्यांचे वाईफ, त्यांची पूर्ण फॅमिली सगळे आले होते. तर त्या दिवशी पण आम्हाला खूप लेट झाला घरी येण्यासाठी, पण खूप छान वाटतं सगळे एकत्र आले तर खूप मजा वाटते. सगळ्या गप्पा गोष्टी असतात. आणि तुम्ही पाहू शकता किती छान रस्त्यालासुद्धा छान डेकोरेशन केलं, खूप लाईट्स वगैरे लावल्या होत्या, त्या पण खूप छान वाटत होत्या. ऑलमोस्ट 11 वाजून गेले होते, त्यामुळे आता कोणीच रस्त्याला राहिलं नव्हतं, पण तरी पण खूप छान वाटतं. आणि फायनली आम्ही त्यांच्या घरी पोचलो आणि त्यांचा फोनवरती फोन येत होते, तुम्ही कधी येत आहे, किती वेळ झाला, 11 वाजून गेले. यात खूप वेळ ॲक्च्युली झाला होता आणि फोनसुद्धा त्यांचा लेट आला 9 नंतर. त्यानंतर आवरणं या सगळ्या गोष्टीमध्ये खूप सारा वेळ गेला, बट ठीक आहे. पण छान वाटलं त्यांच्याकडे जाऊन आणि मस्त अख्खा डे गेला. तुम्ही कसा सेलिब्रेट केला तर नक्की सांगा मला कमेंट करून. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून द्या, कारण तुमचा सपोर्ट फार इम्पॉर्टंट आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि तुमच्यासाठी मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. Thank you so much.